हाय यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही बघू शकता घर बघा आमच्या काकांचं. खूप छान पद्धतीने बांधकाम केलेलं आहे. तो हॉल, हे बेडरूम, बाथरूम, किचन आणि हा जिना आहे. ही त्यांची शेती बघू शकता. बघू शकता तुम्ही, त्यांचं घर कंप्लीट झालेलं आहे. पण ॲक्च्युली काय प्रॉब्लेम झाला, अचानकच त्यांचं पाठीचं ऑपरेशन झालं. खूप म्हणजे खूप एकदम झिरोतून त्यांनी विश्व उभं केलेलं आहे. दूध व्यवसाय करतात, म्हशी वगैरे आहेत त्यांच्याकडे. आधी ते ह्या छोट्याशा घरात त्यांनी 12-13 वर्षे या घरामध्ये काढले आणि आता हे नवीन घर बांधलं. तर त्यांच्या मागे असं दुखणं चालू झालं. तो त्यांच्या म्हशींचा गोठा आहे, खूप छान स्वतंत्र गोठा आहे. मी ते पण तुम्हाला नक्की दाखवेल. हे त्यांनी म्हशींना खाण्यासाठी खाद्य बॅगी वगैरे भरून ठेवले. हे काका, हे बघा काकांचं ऑपरेशन झालं, ते बसलेले. आणि तुमचे भाऊजी, हे असं आहे त्यांचं. हा आहे आमच्या काकांचा सार्थक दादा. म्हणजे पूर्ण काम काकांच्या दुखण्यामुळे पूर्ण काम त्यालाच करावं लागतंय. खूप खूप म्हणजे इतका हुशार आहे तो. पूर्ण शाळेचं अभ्यास म्हणजे अभ्यासात पण इतकं शेती काम करून अभ्यासात पण खरंच खूप हुशार आहे आणि शेती काम पण पूर्ण जमतो. त्याच्या पप्पांचं इतकं ऑपरेशन झालं तर म्हणजे पूर्ण तोच करतोय म्हशींचं जे त्यांना चारा पाणी वगैरे, तर धारा काढणे सगळं करतो आणि दूध घालणे ते सगळं खरंच तो करतो. खरंच त्याचं करावं तितकं कौतुक थोडं आहे. खूप हुशार आहे तो आणि जबाबदारी खूप लवकर असं इतर मुलांना कसं म्हणजे असं आई तर हे असून शिक्षण असून तरी पण ते व्यवस्थित शिक्षण कंप्लीट करत नाही आणि तो इतकं कष्टाने सगळं करतो, म्हणजे सगळं घरचं काम करून आणि हुशार खूप आहे अभ्यासामध्ये. नेहमी त्याचा प्रथमच क्रमांक येतो.